और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, मी स्वाती कुंभार. Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज the garden ग्रुपचे ॲडमिन श्री गजेंद्र कांबळे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात हॉटेल जोशी वडेवाले या ठिकाणी साजरा करण्यात आला. यावेळी गार्डन ग्रुपचे मान्यवर सभासद, ग्रामस्थ व त्यांचे चाहते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी श्री नबीलाल मुल्ला म्हणाले की श्री कांबळे हे एक ज्येष्ठ आदरयुक्त व्यक्ती, NDA मध्ये काम केलेले, निर्भीड, निस्वार्थी, साधे राहणीमान, सरळ व उच्च दर्जाचे विचार, वागण्यात शिस्तबद्धता, स्वतः डिसिप्लिनमध्ये राहणारे, ज्यांना चुकीचे वागणे, खोटे बोलणे हे मुळीच न आवडणारे असे व्यक्ती आहेत. श्री कांबळे यांनी नॅशनल डिफेन्स अकॅडमीमध्ये कठोर परिश्रम घेऊन त्यांच्या आयुष्याची बरेच वर्ष देशसेवेसाठी खर्च केले आहेत. श्री कांबळे साहेब यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त Varta jagat news चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. पाहूया त्यांच्या वाढदिवसांचा वृत्तांत.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए. गजेंद्र भाऊ आप जियो हजारों साल, हम सबकी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Gajendra Bhau, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, हम सबकी है आरज़ू.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Happy birthday to you.
Gajendra Bhau.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.